आपण दोघे त्या ठिकाणी नाराज होता अशी देखील माहिती समोर येते शक्तीपीठ मार्गाबद्दल एका बाजूला राज्य शासनाच्या वतीनं समृद्धी मार्गानंतर सातत्यानं प्रयत्न चाललेले आहेत आणि त्या प्रयत्नांच्या पाठीमागं सरकारची भूमिका एका बाजूला विकासाकडे दळणवळणाशिवाय विकास होत नाही हीच कल्पना परंतु दुसऱ्या बाजूला कोल्हापुरातल्या आमच्या शेतकऱ्यांची जी काही व्यथा आहे ती आम्ही मांडली आणि ही व्यथा मांडत असताना एका बाजूला विकास व्हायला पाहिजे पण विकास होत असताना शेतकऱ्यांची सुद्धा बाजू समजून घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे अशा पद्धतीचीच भावना शक्तीपीठ मार्ग असेल समृद्धी मार्ग असेल वेगवेगळ्या पद्धतीचे दळणवळणाच्या सगळ्या कनेक्टिव्हिटी जोडणं हे सरकारचा प्राधान्य क्रम आहे पैसे उपलब्ध करणं हे फार महत्वाचं नाही परंतु त्याच्यानंतर ते काम होत असताना सुद्धा जे जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांना सुद्धा त्याच्यात विचारात आणि विश्वासात घेतलं पाहिजे आणि मला असं वाटतं त्या पद्धतीची प्रक्रिया होऊनच निश्चितपणे पुढे सुद्धा सरकार जाईल प्रश्न कर्जाचा नाही सरकार साडेसहा लाख कोटी रुपयेचं बजेट दरवर्षी सादर करतं त्याच्यासाठी बारा हजार कोटी महत्वाचे नाहीत शासन हे राज्याच्या हिताच्या दृष्टीनं नागरिकांच्या विकासाच्या दृष्टीनं सातत्यानं काम करत असतात त्यातलाच तो भाग आहे त्याच्याबद्दलची फारसं महत्व नाही महत्व किंवा मह एक अतिशय आवश्यक गोष्ट अशी आहे की या सगळ्यांमुळं आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या ले ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत त्या सुद्धा समजून घेऊन आपण सरकारना पुढे जावं हीच भूमिका आदरणीय मुश्रीफ साहेब असतील आम्ही असं ती कॅबिनेट समोर मांडली देखील ही भूमिका मांडली मात्र दुसरीकडे शेतकऱ्यांनी याला प्रचंड विरोध केलेला आहे सतीश पाटील असून त्यांनी मात्र या संदर्भात मोठा लढा उभा करू असं देखील देखील असेल कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची भावना सर्वच लोकप्रतिनिधी सर्वच राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मांडतात आणि तीच भूमिका आम्ही सुद्धा मांडतोय आणि मला असं वाटतं की सरकार त्याच्याबद्दल निश्चित काहीतरी चांगला सकारात्मक विचार करेल